ते वर्ष होतं 1944. म्हणजे भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. दुसरं महायुद्ध अद्याप सुरू होतं. अशा या काळात गोदीत म्हणजेच व्हिक्टोरिया बंदरात झालेल्या स्फोटांनी मुंबईचा काही भाग होत्याचा नव्हता करून टाकला. त्या साऱ्याला कारणीभूत होतं परदेशातून आलेलं एक प्रचंड आकाराचं जहाज. त्या जहाजात कापसाच्या हजारो गासड्या होत्या, तेलाची अनेक पिंप होती, माशांपासून तयार केलेलं खत होतं, तांदळाची पोती होती, 30 अजस्त्र लोखंडी पेट्यामध्ये मिळून तब्बल 720 किलो वजनाच्या सोन्याच्या विटा होत्या आणि अर्थातच मोठ्या प्रमाणात दारुगोळा होता. बंदुकीच्या गोळ्या, सुरुंग, गंधक, राळ, लाकडाचे ओंडके, भंगार आणि प्रचंड विध्वंसक बॉम्ब होते आणि जहाजांचे व विमानांचे सुट्टे भाग होते. दुसऱ्या महायुद्धातील मित्र राष्ट्रांच्या मदतीसाठी हे मुंबईत आणलं जात होतं. इथून ते बहुधा अन्यत्र नेलं जाणार होतं. या जहाजाचं नाव होतं SS fort स्टायकिन. कॅनडामध्ये बांधणी करण्यात आलेलं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात बऱ्याच मित्र देशात हे जहाज इंग्लंडच्या लिव्हरपूलच्या बर्कनहेड गोदीतून 24 फेब्रुवारी 1944 रोजी निघालं. तब्बल 1400 टन दारुगोळा आणि बॉम्ब, राळ, गंधक, कापसाच्या गासड्या, तेल असे सारेच ज्वालाग्राही पदार्थ असल्याने जहाजात धूम्रपान करायलाही बंदी होती. इंग्लंड ते कराची आणि तेथून मुंबई अशा दूर अंतराच्या प्रवासात शत्रू राष्ट्रांकडून हल्ला होण्याचीही भीती होतीच. या जहाजाचे कॅप्टन होते अलेक्झांडर नायस्मिथ. या जहाजासोबत सतत 7 ते 8 युद्धनौका आणि काही व्यापारी नौका होत्या. युद्धनौका संरक्षणासाठी, तर जहाजातून उतरवलेलं सामान बंदरापर्यंत नेण्यासाठी व्यापारी नौका. प्रवासात या जहाजावर हवाई हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्नही झाला. हे स्टायकिन जहाज कराचीला आलं. तिथं त्यातील काही कापसाच्या गासड्या, विमान व जहाजाचे सुट्टे भाग असं सामान उतरवण्यात आलं. कॅप्टनचा विरोध असताना ज्वालाग्रही तेलांची पिंप जहाजात घालण्यात आली. कराचीहून हे जहाज मुंबईकडे निघालं आणि व्हिक्टोरिया गोदीत आलं 12 एप्रिल 1944 रोजी. आता या जहाजातून सारं सामान सुरक्षितपणे उतरवणं हे मोठंच आव्हान होतं. जहाजात ज्वालाग्राही वस्तू असल्यास त्यावर धोका दर्शवण्यासाठी लाल बावटा फडकवायचा असतो. या जहाजावर तो फडकवण्यात आला नव्हता. त्यामुळे त्यात युद्धसामुग्री, दारुगोळा, ज्वालाग्राही वस्तू असतील याचा व्हिक्टोरिया गोदीतील कोणालाच बहुधा अंदाज नव्हता. परिणामी जहाजातील सामान लगेच व सुरक्षितरित्या उतरण्याची घाई पहिले 2 दिवस कोणालाच वाटली नाही.
14 एप्रिल रोजी सकाळी सामान उतरवण्यास सुरुवात झाली तेव्हा सोबतच्या व्यापारी जहाजातील लोकांना त्यात थोडा धूर दिसला, पण तो लगेच दिसेनासा झाल्यानं भास झाला असावा असं त्यांना वाटलं. नंतर पोलिसांनाही जहाजातून धूर येत असल्याचं दिसलं. अशा घटना जहाजांवर अनेकदा होतात आणि कर्मचारी आगी विझवतात. इथेही तसंच होईल हे गृहीत धरून पोलिसांनीही फार गांभीर्याने त्याकडे पाहिलं नाही. त्यावेळी जहाजातून लाकडाचे ओंडके काढण्याचं काम सुरू होतं. सोनं असलेल्या पेट्या आधी उघडण्याचा बँक अधिकाऱ्यांचा आग्रह कॅप्टनने अमान्य केला. सोनं असलेल्या लोखंडी पेट्या उघडण्यासाठी वेल्डिंग यंत्राचा वापर आवश्यक होता. या पेट्यांच्या शेजारी ज्वालाग्राही पदार्थ असल्याने पेट्या बाहेर नेऊन उघडा असं कॅप्टनने सांगितलं. ओंडके व अन्य काही सामान काढून भंगार काढलं जात असताना त्याखालून अचानक आगीचे मोठे लोळ कामगारांना दिसले. त्यामुळं ते पळत सुटले. गोदीतील सामुग्रीने एवढी मोठी आग विझवणं शक्य नसल्याने अग्निशामक दलाला कळवलं. लगेच दोन बंब आले, पण आग इतकी पसरली होती की दोन बंब अपुरे होते. मग आणखी 7-8 बंब आणि त्यासोबत जवान आले. ते शर्थीने प्रयत्न करत होते, पण सोने वगळता जहाजातील सर्व सामान ज्वालाग्राही असल्याने आग पसरू लागली आणि मग सुरुवातीला काही लहान लहान स्फोट झाले. तरीही आगीवर नियंत्रण आणता येईल असं वाटत होतं. ती अर्थातच वेडी आशा होती. दुपारनंतर 4 वाजण्याच्या सुमारास मात्र जहाजात एक अतिशय प्रचंड स्फोट झाला. इतका मोठा स्फोट की आग विझवायला आलेले 4-5 बंब पार दिसेनासे झाले. व्हिक्टोरिया गोदीचे प्रचंड नुकसान झाले. भिंती कोसळल्या, कार्यालय लुप्त झाले. गोदीच्या बाहेर दक्षिण मुंबई भागालाही या स्फोटाच्या झळा बसल्या. त्यानंतर 10-15 मिनिटांनी दुसरा असाच मोठा स्फोट झाला. त्याची तीव्रता इतकी होती की त्यामुळे त्या स्टायकिन जहाजाचेच दोन भाग झाले. समुद्रात मोठ्या लाटा उसळल्या. स्फोट व त्यापाठोपाठ आगीने बाहेरच्या काही इमारती जमीनदोस्त झाल्या. अनेक घरं उद्ध्वस्त झाली. असंख्य घरांची छपरे उडाली आणि जहाजातील काही वस्तू घरात येऊन पडल्या. खरं खोटं कोणास ठाऊक, पण या स्फोटाचे हादरे म्हणे पुण्यातही जाणवले. त्यानंतरही जहाजावर लहान मोठे स्फोट होत राहिले आणि आग जहाजाबाहेर गोदीतही पसरली. या जहाजाच्या आसपास उभ्या असलेल्या छोट्या मोठ्या जहाजांनाही आगीने आपल्या विळख्यात घेतलं. ती जहाजही खाक झाली. त्या आगीत सुमारे 2500 लोक भाजले, होरपळले. त्यांना जे. जे., सेंट जॉर्ज अशा विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यापैकी किमान 700 जण मरण पावले. मरणाऱ्यात अग्निशामक दलाचे तब्बल 66 जवान होते. काही जण नंतरच्या काळात मरण पावले असं सांगण्यात आलं. त्यामुळे प्रत्यक्ष मृतांचा आकडा सांगताच येत नाही.
या स्फोटात सोनं कुठं गेलं हे कळलंच नाही. एका पारशी व्यक्तीच्या घरात छप्पर तोडून सोन्याची एक वीट पडली. ती पाहून तो घाबरूनच गेला. पण नंतर त्यानं स्वतःहून ती वीट पोलिसांना सुपूर्द केली. पुढे 1980 साली आणि 2009 साली गोदीतील गाळ काढताना सोन्याच्या काही विटा सापडल्या होत्या. ही आग विझवताना मृत्युमुखी पडलेल्या अग्निशामक दलाच्या जवानांना दरवर्षी भायखळ्याच्या मुख्यालयात अभिवादन करण्यात येतं. तिथं एक स्मृतिस्तंभ उभारण्यात आला आहे. दरवर्षी 14 एप्रिल ते 21 एप्रिल असा अग्निशामक हुतात्मा सप्ताह पाळण्यात येतो. या 1944 सालच्या मोठ्या दुर्घटनेनंतर स्वातंत्र्य मिळालं. नंतरच्या काळात मुंबईत अनेक बॉम्बस्फोट, दंगली, दहशतवादी हल्ले झाले. ते लक्षात ठेवताना 81 वर्षापूर्वीची दुर्घटना विसरून चालणार नाही, कारण त्यातही निरपराध मुंबईकर व गोदीतील कामगार मरण पावले आणि बलिदान देणारे फायर फायटर्सही मुंबईचेच होते.